प्रश्न पहिला, कलिंगडसोबत काय खाल्ल्यावर माणसाचा मृत्यू होऊ शकतो? ए लसूण, बी तुळस, सी मीठ, डी पुदिना. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पुदिना. पुढील प्रश्न, इंटरनेटला हिंदीमध्ये काय म्हणतात? A computer, B network, C आंतरजाळ, D device. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आंतरजाळ. पुढील प्रश्न, हिरवी मिरची खाल्ल्यावर कोणता आजार बरा होतो? A liver cancer, B malaria, C मूळव्याध, डी कॅन्सर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कॅन्सर. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे हृदय कोणत्या जिल्ह्याला म्हटले जाते? A Beed, B Thane, C Pune, D Dhule. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बीड. पुढील प्रश्न, पांढरे सफरचंद कोणत्या देशात आढळतात? ए रूस, बी भारत, सी जपान, डी श्रीलंका. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जपान. पुढील प्रश्न, स्वतंत्र मजूर पक्षाचे मुख्य पत्र खालीलपैकी कोणते आहे? A Darpan, B Kesari, C Maratha, D Janata. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जनता. पुढील प्रश्न, कोणत्या भाजीचा रस पिल्याने डोळ्याची रोशनी वाढते? ए मेथी, बी मुळा, सी पालक, डी फणस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुळा. पुढील प्रश्न, जन्मठेपेची शिक्षा कोणती व्यक्ती माफ करू शकते? ए पंतप्रधान, बी मुख्यमंत्री, सी उपमुख्यमंत्री, डी राष्ट्रपती. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राष्ट्रपती. पुढील प्रश्न, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ महाराष्ट्रात कोठे आहे? A Pune, B Nashik, C Jalgaon, D Ahmednagar. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नाशिक. पुढील प्रश्न, वजन कमी करायला कोणते कडधान्य खाल्ले पाहिजे? ए मूग, बी वाटाणे, सी मटकी, डी हरभरा डाळ. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मूग. पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठा साप कोणता आहे? ए अजगर, बी पायथन, सी अॅनाकोंडा, डी धामण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अॅनाकोंडा. पुढील प्रश्न, शरीरामध्ये कशाचे प्रमाण वाढल्याने मुतखडा हा आजार होतो? ए कॅल्शियम, बी पेशी, सी प्रथिने, डी रक्तदाब. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कॅल्शियम. पुढील प्रश्न, ताजमहाल कोठे आहे? A Delhi, B Agra, C Kolkata, D Chandigarh. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आग्रा. पुढील प्रश्न, रणजी ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? A football, B kabaddi, C cricket, D kho kho. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी क्रिकेट. पुढील प्रश्न, रात आंधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? ए रक्त, B vitamin A, C vitamin B, D अशक्तपणा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी व्हिटॅमिन ए. पुढील प्रश्न, दुधाच्या दातांची संख्या किती असते? ए 15 दात, बी 20 दात, सी 30 दात, डी 25 दात. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 20 दात. पुढील प्रश्न, काय खाल्ल्याने पांढरे केस काळे होतात? ए कोरफड, बी कढीपत्ता, सी तुळस, डी लिंबू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कढीपत्ता. पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठे बेट म्हणून कोणते बेट ओळखले जाते? A Sri Lanka, B Andaman, C Greenland, D West Indies. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ग्रीनलँड. पुढील प्रश्न, भारताचे राष्ट्रीय जेवण कोणते आहे? A pav bhaji, B paneer, C khichdi, D vada pav. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी खिचडी. पुढील प्रश्न, करटुल्याची भाजी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मूळव्याध, बी किडनी विकार, सी सर्पदंश, डी वरीलपैकी सर्व.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. पुढील प्रश्न, मानवाच्या कवटीमध्ये किती हाडे असतात? ए 42 हाडे, बी 32 हाडे, सी 22 हाडे, डी 15 हाडे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 22 हाडे. पुढील प्रश्न, असा कोणता जीव आहे जो पाण्यात राहतो पण पाणी पित नाही? ए कासव, बी बेडूक, सी मासा, डी खेकडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बेडूक. पुढील प्रश्न, हेलिकॉप्टरमध्ये एकूण किती सीट असतात? ए 10, बी 12, सी 15, डी 20. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 12. पुढील प्रश्न, पेट्रोलचे उत्पादन भारतात कोणत्या राज्यात होते? A Goa, B Kerala, C Assam, D Maharashtra. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आसाम. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात महाग हॉटेल कोठे आहे? A Delhi, B Jaipur, C Maharashtra, D Rajasthan. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.